ब्रोकोली ना ही एक अत्यंत पौष्टिक भाजी आहे. ही जर आपण खाल्ली ना तर आपले वजन देखील कमी करण्यास मदत करते, त्यानंतर हाडे मजबूत करण्यास मदत करते, त्याच्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. त्याच्यामुळे ही अशी Brocolichi Bhaji ह्या हिवाळ्यातच आपल्याला पाहायला मिळते. एकदम छान मस्त हिरवी हिरवीगार आणि खायला पण खूप छान लागते आणि अजिबात काहीही जास्त तामझाम न करता एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी करू शकतो आणि एकदम चविष्ट लागते. अगदी लहान मुलांना देखील प्रिय आहे आणि कोशिंबीर म्हणून देखील आपण याचा वापर करू शकतो. तर चला अशी साधी सोपी भाजी आपल्याला कशी बनवायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथे मी दोन ब्रोकोलीचे गड्डे जे आहे, कंद जे आहे ते घेतलेले आहे आणि असे त्यामधून हे बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहे. तुम्हाला जसं आवडेल ना तसं तुम्ही फोडी यामध्ये करून घेऊ शकता. एकदम छान भाजी होते ही आणि पाण्याने स्वच्छ धुवून अगदी निथळून ठेवलेली आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये छान मस्त असं तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं आहे, छान लागते ही भाजी. त्यानंतर आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी तडतडली की मग आपल्याला इथे जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घालून घेतलं, मोहरी आणि जिरं तडतडलं की यामध्ये आपण एक मी छोटासा मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि कांदा मस्त असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप छान भाजी होते ही, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने तर खूप छान आहे. मुलांना तुम्ही कधीही डब्याला देऊ शकता आणि ही कोरडीच करायची आहे, याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. आता छान कांदे परतवून झालेले आहे. यामध्येच एक टोमॅटो मी कट करून घेतलेला होता, तो टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आंबट वगैरे अशी थोडीशी आंबट अशी चव आली ना भाजीला की खूप सुरेख लागते. थोडी कोथिंबीर देखील मी घालून घेतलेली आहे आणि हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो शिजण्यामध्ये खूप मदत होते, शिजायला वेळ नाही लागत जास्त. आणि थोडंसं हिंग देखील घालून घ्यायचं आहे आपल्याला. हिंग घालून झालेलं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. आणि आता झाकण लावून आपल्याला दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची आहे, म्हणजे कांदा आणि टमाटा व्यवस्थित असा स्मॅश होईल, शिजून जाईल अगदी मऊ. बघा एकदम दोन्ही हे प्रकार जे आहे हे शिजलेले आहेत.
आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती घालायची आहे. ती पण जर तुम्हाला वाटलं की नाही घालायला पाहिजे तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण याने चव अजूनच वाढते. आता यामध्ये पावडरी मसाले घालायचे आहे, जसे हळद घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तिखट घालायचे आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट पाहिजे, पण ही भाजी थोडी तिखट छान लागते, पण अगदीच लहान मुलं खात असेल तर थोडे कमी तिखट घातले तरी चालेल. त्याच्यानंतर धणेपूड घालून घेतलेली आहे मी. आता आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण आधी देखील मीठ घालून घेतलेलं होतं. आता इथे मात्र थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपले हे जे पावडरी मसाले टाकलेले आहेत हे जळू नये म्हणून, आणि कांदा टोमॅटो वगैरे हे सगळे मसाले व्यवस्थित शिजले पाहिजे म्हणून अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. बघा एकदम एकजीव झालेला आहे. अगदी दोन मिनिटाची वाफ काढायची आहे, म्हणजे हे छान मसाले एकत्र शिजून जातील. बघा मसाले वगैरे एकदम परतले गेलेले आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला जे आपण कट करून ठेवलेली ब्रोकोली होती ती आपल्याला घालून घ्यायची आहे आणि ह्या भाजीला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. ही सगळी ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन जर असाल तुम्ही चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये पाहायला मिळतील. बघा आता दोन तीन मिनिटाची वाफ काढल्यानंतर ही ब्रोकोली देखील बघा एकदम आधी खूप जास्त वाटत होती ना, पण आता वाफेमुळे छान अगदी मस्त परतल्या गेलेली आहे. आता पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. आता पुन्हा शेवटची पाच एक मिनिटाची वाफ काढली की आपली भाजी ही रेडी होणारच आहे. झाली आपली ही भाजी तयार झाली आहे. अगदी नुसती जरी खाल्ली ना मुलांनी, आणि खातातच मुलं, अगदी नुसती सुद्धा खातात, तरी तुम्ही त्यांना द्यायला हरकत नाहीये. आता वरतून मी इथे कोथिंबीर घालून घेत आहे. दिसायला जितकी छान आहे ना तितकी चवीला पण छान आहे आणि तब्येतीला पण छान आहे. आपल्या आरोग्यासाठी तर खूपच छान आहे. तर एकदा नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करा. चला तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसाठी. धन्यवाद.